नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आ उद्या दिनांक आठ जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचं का. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये आज पाच जून रोजी जे आपल्याला आज मध्यरात्रीच्याला जे आहे पावसाला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज रात्री रात्रीच्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये प कोकण भागामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज मध्यरात्रीच्याला जे आहे काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज मध्यरात्रीच्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या दिनांक आठ जून, तर उद्या आठ जून रोजीसुद्धा जे आपल्याला राज्यामध्ये काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यतासुद्धा पाहायला मिळू शकते. तर अतिवृष्टीसारखा पाऊस जे आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर उद्या सकाळच्याला जे आपल्याला सकाळी सकाळच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहील, परंतु उद्या सकाळी जे आपल्याला सकाळी सकाळीच आपल्याला कोकण भागामध्ये तसेच पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सकाळच्याला पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. सकाळी सकाळीच राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे दुपारनंतर जे आहे दुपारनंतर अहमदनगर, बीड तसेच मुंबई, कोपली, खेड, पुणे, गोरेगाव, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, जामखेड, अहमदनगर, बीड, माजलगाव तसेच केज, परळी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर, निपाणी तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपार दुपारच्याला जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर काही भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीपर्यंत जे आपल्याला काही भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळेल. तर नाशिक, श्रीरामपूर, वैजापूर, अहमदनगर, मनमाड तसेच सोलापूर, बारामती, दौंड, बीड, माजलगाव, पैठण तर या भागामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची म्हणजे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तर त्यामध्ये जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे काल सहा जूनपासूनच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात चालली झालेली आहे. तर सहा जूनपासून राज्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. तर काही शेतकरी जे आहे पेरणीसाठी पेरणी करावी करण्यासाठी जे आहे शेतकरी तयार तयारी करत आहे. परंतु शेतकऱ्यांनी जे आहे पेरणी शक्यतो जोपर्यंत ओ ओलावा एक इंचपर्यंत ओलावा जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी जे आहे पेरणी करू नये. कारण की काही भागामध्ये तरी पण शेतकऱ्यांनी पेरणी केली तरी काही हरकत नाही, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला आता बारा तारखेपर्यंत जे आहे रोज पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज सकाळ सकाळच्याला काही भागामध्ये पाऊस आपल्याला राहील आणि मराठवाड्यामध्ये जे आहे रात्रीच्या सुमारामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला बारा तारखेपर्यंत राहणार आहे. म्हणजे बारा तारखेपर्यंत जवळजवळ राज्यामध्ये जे आहे पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपल्याला बारा तारखेपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्याला सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. उद्या आठ जून रोजीसुद्धा राज्यामध्ये चांगला पाऊस आहे. नऊ तारखेलासुद्धा चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे आणि दहा तारखेलासुद्धा आणि अकरा तारखेला पण सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस फक्त परभणी जिल्ह्यापर्यंतच जे आहे राहील आणि विदर्भामध्ये जे विदर्भातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विदर्भातील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी शक्यतो पेरणी करू नये, कारण की त्या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बारा तारखेपर्यंत कुठेही दिसत नाही. आणि तर आता रात्रीचे जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि सध्या जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल तर आज मध्यरात्रीच्याला. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आठ नऊ दहा तारखेपर्यंत म्हणजे बारा तारखेपर्यंत सलग राज्यामध्ये जे आहे पाऊस आहे. तर मान्सून जे आहे हवामान खात्याच्या नुसार जे आहे मान्सून काल सात जून म्हणजे काल मान्सून जे आहे राज्यामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यामुळे जे आहे मान्सूनचा जो पाऊस आहे तो शक्यतो दहा तारखेच्या नंतरच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण व्यापणार आहे. परंतु त्याआधी जे आहे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला म्हणजे शक्यतो जो आहे हा मान्सूनपूर्व पाऊस आहे. त्यामुळे काही भागामध्ये आपल्याला जे आहे दहा तारखेच्या नंतर मुंबईतील जे जिल्हे आहे त्या मुंबई जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे यंदा जूनमध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि आता उद्या उद्या त्यालासुद्धा जे आहे आपल्याला उद्या सकाळच्यालाच आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. कोकण मा तसेच मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सकाळी सकाळी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या उद्याच्याला दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये दुपारी म्हणजे दुपारनंतर सायंकाळच्या सुमारामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि चांगल्या पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला उद्याच्याला दिसत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आहे कपाशी लागवडीसाठी काही शेतकरी कपाशी लागवड करत आहे. तर शेतकऱ्यांनी कपाशी लागवड केली तरी काही हरकत नाही, कारण की राज्यामध्ये आता दररोजच पाऊस पडणार आहे. फक्त विदर्भातील जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांनी शक्यतो विदर्भातील जिल्ह्यात सोडून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये जे आपल्याला दररोज पाऊस राहणार आहे, बारा तारखेपर्यंत सलग पाऊस राहील. आणि हा पाऊस शक्यतो जे आहे कोकण भाग आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये स हा पावसाची शक्यता जे आपल्याला सकाळच्याला सुद्धा पाहायला मिळेल. आणि नऊ तारखेला जे आहे मुंबई तसेच जे आहे डोपली, गोरेगाव, खोपली, कल्याण डोंबिवली या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी शक्यता जे आपल्याला पाहायला मिळू शकते नऊ दहा तारखेला दरम्यान. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची म्हणजे ढगफुटी पावसाची शक्यता आपल्याला नऊ तारखेला दिसत आहे. तर उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर थोडा म्हणजे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाचा चांग पावसाची शक्यता उद्याच्याला रात्रीच्याला चांगली दिसत आहे. आणि शक्यतो जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये नऊ तारखेला नऊ तारखेलासुद्धा जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये म्हणजे अहमदनगर, पैठण, बीड, जामखेड, बारामती, इंदापूर या भागामध्ये जे आपल्याला नऊ तारखेला जे आहे राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर कोकण भागामध्ये तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड तर या भागामध्ये जे आपल्याला ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो आज म्हणजे बारा तारखेपर्यंत शक्यतो शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पडणार आहे. तर या पावसामध्ये शेतकऱ्यांचे नदी नाले एक होतील असा पाऊस आहे बारा तारखेपर्यंत राहणार आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा हा पाऊस खूप पडणार आहे आणि कोकण भागामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रातील सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा पाऊस बारा तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये आज रात्रीच्याला पाऊस झाला का आणि उद्या पाऊस झाला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणत्या भागामध्ये चांगला पाऊस झाला ते सुद्धा खाली शेतकऱ्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.